हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आदिवासी विकास प्रकल्प शहापूर आणि आदिवासी समाज समिती यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा. जगातील विविध देशात साधारणपणे जंगलामध्ये वास्तव्य करणाऱ्या मूल निवासी आदिवासी समूहाने पर्यावरणाचे खऱ्या अर्थाने संवर्धन व संरक्षण करण्याचे काम केले आहे. परंतु हा समाज मुख्य प्रवाहात नसल्याने या आदिम जमाती शिक्षण, आरोग्य, रोजगार या सर्वांपासून कोसो दूर राहिला. या मूळ निवासी आदिवासी आदिम जमातीचे अस्तित्व मान्य करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी International Day of Indigenous People अर्थात जागतिक आदिवासी दिवस घोषित केला. त्या दिवसापासून दरवर्षी या दिवसाच्या निमित्ताने आदिवासी समाजाच्या मूलभूत सुविधा पुरवण्याकडे लक्ष वेधले. तसेच त्यांच्या पारंपरिक जीवनशैली, चालीरीती, वेशभूषा, भाषा, कला, नृत्य यांचे जतन करण्यासाठी तसेच शौर्याची महती अधोरेखित करण्यासाठी विविध उपक्रम घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देशात सर्वत्र जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ठाणे जिल्ह्यातील शहापूर आदिवासी विकास प्रकल्प शहापूर आणि आदिवासी समाज समितीने संयुक्तपणे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस हा मोठ्या उत्साहाने साजरा केला. शहापूर शहरातून हजारोच्या संख्येने महिला, पुरुष, शाळकरी विद्यार्थी यांची भव्य अशी रॅली काढून आदिवासी बांधवांच्या पारंपरिक चालीरीती, वेशभूषा, नृत्य यांचे दर्शन घडविले. तसेच आदिवासी विकास प्रकल्प आश्रमशाळेतील इयत्ता दहावी, इयत्ता बारावी उत्तीर्ण गुणवंत मुलामुलींचा भव्य सत्कार समारंभही करण्यात आला. हा कार्यक्रम माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रकल्प अधिकारी आर बी हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी T R Galhande, P B Patil, D D Kalpande आणि कर्मचारी तसेच आदिवासी प्रकल्प अध्यक्ष जानू हिरवे यांनी अतिशय मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे, गजानन गोरे, हॅरी खंडवी, निखिल बरोरा इत्यादी आदिवासी समाजाचे राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले सर्वांचे आदिवासींचे दैवत आणि या आज आदिवासी दिनानिमित्त आपल्या या मंचावर उपस्थित असलेले मान्यवर माननीय आमदार दरोडा साहेब, माननीय माजी आमदार पांडुरंग बरोडा साहेब, हरी खालवेजी, जानू हिरवेजी, इरनकजी, सर्व सन्माननीय ज्यांचे मी नाव घेतले, त्यांचे काहींचे नाव राहिले असतील असे सर्व आदरणीय महोदय आणि उपस्थित सर्व आदिवासी बांधव, निमित्त आपल्या सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आदिवासी विकास प्रकल्प शहापूर इथे हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे आणि ज्या पद्धतीने जो अनुभव आला, गेले अनेक वर्ष आम्ही आदिवासी दिन साजरा करतो विविध जिल्ह्यामध्ये काम करत असताना, परंतु याचं नियोजन करताना शहापूरमध्ये संयोजन समिती मला दिसून आली आणि संयोजन समितीमध्ये सर्व समाजाचे प्र पदाधिकारी प्रमुख लोक एकत्रित आले आणि त्यांनी या संयोजन समितीने ज्या पद्धतीने नियोजन केलं, ज्या पद्धतीने तो एकोपा आहे मला सुरुवातीलाच दिसून आला. आजचा कार्यक्रम आज जरी होत असेल तर आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस आधी ज्या पद्धतीने सगळ्यांनी आपलं एकमत दर्शवलं की आपला कार्यक्रम कशा पद्धतीने होईल आणि ते ऐकल्यानंतर आज त्याची प्रचिती आली की खरोखर सर्व.